नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. प्रदेश काँग्रेसचे अध्यक्षपदी काँग्रेस हायकमांडने बुलढाण्याचे माजी आमदार harshwardhan sapkal यांची नियुक्ती केली आहे. त्यांना अजून चार्ज घ्यायचा आहे. या नियुक्तीवर काँग्रेसमध्ये संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहे. चलबिचल आहे काँग्रेसच्या नेत्यांमध्ये. म्हणजे काँग्रेसचे जे काही दोन पाच नेते उरले आहेत काँग्रेसकडे, त्यांना ही नियुक्ती रुचलेली नाही, पण कोणी उघड बोलायला तयार नाही. म्हणजे सर्वांनी स्वागतच केलं आहे. फक्त एक ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी या नियुक्तीवर आश्चर्य व्यक्त केलं आहे. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की तरुण नेत्याकडे अध्यक्षपद द्या असं मी सांगितलं होतं, मलाही आश्चर्य वाटलं असं पृथ्वीराज चव्हाण म्हणतात. म्हणजे प्रस्थापित नेत्यांना, प्रस्थापित नेते जे आहेत, सध्या दोन चार नेत्यांची नावाची चर्चा होती, satej patil, Vishwajit Kadam, तिकडे मराठवाड्यात अमित देशमुख. प्रस्थापित नेत्यांनी कदाचित नकार दिला असेल, त्यामुळे पक्षापुढे फारसा पर्याय उरला नसेल असं त्यांना वाटतं. परंतु काही नेत्यांनी म्हणजे शंकाही व्यक्त केली आहे की बाबा harshwardhan sapkal पाच वर्षात कुठंच दिसले नाही, पक्ष काँग्रेस सत्तेत होता अडीच वर्ष, अडीच वर्षानंतर सत बाहेर होता, सत्तेबाहेर, तरी सपकाळ कुठे पक्षाची भूमिका मांडताना दिसले नाही.
अनेकांना असं वाटतंय की बघ कोणी आक्रमक नेता द्यायला हवा, कारण तुमची टक्कर जी आहे भाजपशी, ते देवेंद्र फडणवीस आहेत, नितीन गडकरी आहेत, विजय वडेट्टीवार आहेत. विजय वडेट्टीवार काँग्रेसचे आहेत, पण भाजपशी टक्कर आहे, त्यामुळे कोणी आक्रमक नेता द्यायला हवा होता असं अनेकांना वाटतं. पण कोणी उघड बोलायला तयार नाही. सारेच म्हणतात की बघ उत्तम संघटक आहेत harshwardhan sapkal. अनेकांनी सांगितलं की बा आमच्यासाठी हा विषय संपला आहे, कारण हायकमांडने नियुक्ती केली आहे, आता सपकाळांनी सर्वांना सोबत घेऊन कामाला भिडावं. पण सतेज सतेज पाटील नाराज असल्याची चर्चा होती, पण त्यांनी चर्चा फेटाळून लावली. सतेज पाटील म्हणाले एक योग्य निवड आहे, उत्तम संघटक आहेत ते. सतेज पाटील म्हणतात की माझी अडचण होती, चार वर्ष प्रदेश काँग्रेसचं अध्यक्ष अध्यक्षपद सांभाळणं कठीण होतं माझ्यासाठी, फार तर मी दोन वर्ष सांभाळू शकलो असतो, त्यामुळे मी स्वतःहून माघार घेतली असं सतेज पाटील म्हणतात. विश्वजित कदम यांनी तर स्पष्ट सांगितलं की मी शर्यतीतच नव्हतो, त्यामुळे मी नाराज असण्याचा किंवा काही प्रश्नच नाही. एकूणच असं दिसत आहे की प्रदेश काँग्रेसचं पद म्हणजे एकेकाळी प्रदेशमधलं हायकमांड मानलं जायचं, प्रतिष्ठेचं पद, या पदा या पदाला घ्यायला कोणीच फारसं उत्सुक नाही. आता harshwardhan sapkalंना दिल्लीने दिलाय, ते राहुल गांधीचे जवळचे आहेत, निकटवर्ती आहेत, राहुल ब्रिगेडमधले आहेत वगैरे वगैरे, त्यामुळे ते रिझल्ट देऊ शकतात असं काँग्रेसवाल्यांना वाटतंय. पण आव्हान तगडं आहे, कारण टक्कर भाजपशी आहे. त्यामुळे आणि पार्टी जी आहे काँग्रेस पार्टी सध्या विधानसभेतील पराभवामुळे शॉकमध्ये आहे. त्यामुळे महाराष्ट्रात काँग्रेसला पुनरुज्जीवन करणे ही ही पहिली प्राथमिकता असली पाहिजे असं काँग्रेसवाल्यांना वाटतंय. पण प्रश्न आहे की काँग्रेसला पुन्हा जिवंत कोण करेल, नवसंजीवनी कोण देईल?
nana patole आक्रमक होते. nana patole मेहनत केली, फिरले, महाराष्ट्रभर फिरत होते, पायाला भिंगरी लागल्यासारखे. चार वर्षे त्यांनी पद सांभाळलं, बारा मेहनत केली, परंतु त्यांना ते रिझल्ट देऊ शकले नाही तसं दिसतंय एकंदर एकंदर. आता नवे नेते, नवं नेतृत्व आलं आहे. सपकाळ सत्तावन्न वर्षांचे आहेत आणि एक त्यांची जमेची बाजू अशी की त्यांच्या विरोधात कोणी बोलायला तयार नाही, त्यांना शत्रू नाही कॉंग्रेसमध्ये, त्यामुळे गटबाजीचा त्यांना त्रास होणार नाही असं दिसतंय. तुम्हाला काय वाटतंय? harshwardhan sapkal, Rahul गांधींचं हे नवं फाइंड कॉंग्रेसला नवसंजीवनी दिली. एकेकाळी कॉंग्रेसच्या नावावर दगड निवडून यायचा. काश्मीरमधले गुलाम नबी, आंध्रमधले नरसिंहराव विदर्भातून निवडून गेले केवळ इंदिराजींच्या नावावर. पण आता कुणाचं नाव, त्यामुळे त्यामुळे harshwardhan sapkal यांच्या पुढे आव्हान आहे. पण विदर्भाचा माणूस आहे आणि विदर्भाने मोठमोठी आव्हानं पेलली आहेत. तीच अपेक्षा आता सपकाळ यांच्याकडून आहे. तुम्हाला काय वाटते? सपकाळ जादू करतील? कॉमेंट करा.